जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. Shri Samarth Seva Mandal ,Sajjangad ही संस्था पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये आता पदार्पण करत आहे. समर्थ सेवा मंडळाने राबवलेल्या विविध उपक्रमांमध्ये सर्व लोकांनी सहभाग उत्तम प्रकारे घेतला आहे. धनधान्य रूपाने उदंड मदत केलेली आहे. इतकंच नव्हे तर नाना प्रकारे श्रमदान देखील केलेलं आहे. समर्थ सेवा मंडळाने नवीन उपक्रम मात्र राबवायचा आता ठरवलेला आहे आणि त्यासाठी केवळ धनधान्य नाही तर आपल्याकडे असणारं म्हणजे भक्तांकडे असणारं कौशल्य विविध प्रकारचं ते ह्या कार्याला अत्यंतिक आवश्यक होणार आहे. तेव्हा आपल्या कौशल्याचा जर समर्थ कार्यासाठी कोणाला वापर व्हावा असं वाटत असेल तर त्यांनी ह्या क्लिपच्या खालील बाजूस क्यू आर कोड दिला जाईल, तो गुगल फॉर्म भरून आपली इच्छा समर्थ सेवा मंडळाकडे सुपूर्त करावी. ह्या संकलनासाठी आपण अवश्य मदत करावी अशी सर्वांना नम्र विनंती. जय जय रघुवीर समर्थ.
श्रीराम.